माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नदीत पडलेल्या शेळीला वाचविताना नदीच्या प्रवाहात तरुण वाहून गेल्याची धक्कादायक घटना समोर येत असून मोहोळ तालुक्यातील नरखेडजवळ भोगावती नदीच्या पात्रामध्ये पडलेल्या शेळीला वाचवण्याच्या प्रयत्नात एक तरुण वाहून गेला. त्याचा शोध शुक्रवारी दुपारपर्यंत लागला नव्हता. सूरज मसा कसबे, वय वर्ष चोवीस, राहणार नरखेड असे नदी पात्रातून वाहून गेलेल्याचे नाव असून मोहोळ व बार्शी तालुक्यातून वाहणाऱ्या भोगावती नदीला पाणी वाढले असून पाण्याचा प्रवाह वाढत आहे. नदीपासून काही अंतरावरच सूरज कसबे हा शेळ्या राखत होता. शेळ्यांना पाणी पाजण्यासाठी नदीवरील पाणीपुरवठा योजनेच्या विहिरीजवळ गेला असता शेळ्यांच्या कळपातील एक शेळी चुकून नदीच्या पात्रात उतरली. ती शेळी नदीत वाहून जाण्याच्या भीतीमुळे सूरजने त्या शेळीला बाहेर काढण्यासाठी नदीच्या पात्रात तत्काळ धावून गेला, परंतु पाय घसरल्याने तो नदीच्या पात्रात कोसळला. पाण्याचा प्रवाह मोठा असल्यामुळे आणि पोहताही येत नसल्यामुळे तो सूरज पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेला. ही घटना कानावर येताच घटनास्थळी गावकरी धावून आले. सायंकाळी उशिरापर्यंत शोध घेतला असता अद्याप तो सापडला नसल्याने सरपंच बाळासाहेब मोटे यांनी सांगितले. या घटनेची नोंद मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.